तर मित्रांनो, हे बघा आपली मस्तपैकी अंडा भुर्जी झालेली आहे. तर बालगुडे मेस स्पेशल कॉम्बिनेशन भाकरी, लिंबू, कांदा. नमस्कार मंडळी, राम राम. कसं काय, स्वागत आहे तुमच्या आजच्या एक नवीन यूट्यूब चॅनलच्या ब्लॉगमध्ये. Rupeshraje Balgude सरकारच्या एक शुभ सकाळ सर्वांना. तर आत्ता आपण मस्तपैकी घरात आहे, तर घरात शूट करतोय, तुम्ही बघू शकताय. तर आपलं आता एडिटिंगचं काम चालू होतं, काय वायफाय चालू नाही, त्यामुळं कामच पेंडिंग पडलेत. पण आजचा ब्लॉग येणार आहे. आजचा ब्लॉग एकदम खतरनाक असणार आहे भावांनो, कालचा ब्लॉग. तर तुम्ही त्या चॅनल म्हणजे आपल्या व्हिडिओला कमीत कमी लाईक करण्यासाठी, एक मिलियन व्ह्यूज येण्यासाठी, म्हणजे एक करोड व्ह्यूज येण्यासाठी टार्गेट लय मोठं आहे भावांनो. पण गेले नऊ वर्ष मेहनत करतोय, पण काय फायदाच व्हाय नाही. तरी पण प्रयत्न करत राहायचं, टाकत राहायचं व्हिडिओ, कारण आजच्या कालचा ब्लॉग ना एकदम खतरनाक बनवायचा चालला आहे. एडिटिंग बिडिटिंग एकदम क्वालिटी तगडीवाली ग्राफिक्स वापरण्याचं चाललं, पण वायफाय डाऊन झाला आहे, त्यामुळं एडिटिंगचं काम पेंडिंग पडले. काय करावं तेच काय कळाय नाही. बघूया वायफाय काय येतोय जाते, रेंज येते जाते. पावसाचा दिवस आहेत, त्यामुळे मोठा विषय होतोय. तरी पण तुमच्यापर्यंत व्हिडिओ प्रो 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 पाठवण्याचा प्रयत्न जास्तीत जास्त करतोय. तर आता चला काम करूया. तर आता आपण चाललोय मग डबे आणायला. तर आज रविवार आहे, त्यामुळे सुट्टीचा दिवस आहे, तर फटाफट डबे आणूया. डबे आणायला जाऊया मित्रांनो.
तर मित्रांनो, आपले झालेले आहेत अर्धे डबे गोळा करून. तर आता आपण चाललोय हवेनी, मस्तपैकी छान वातावरण झालंय, हिरवगार छान मस्तपैकी. तर मित्रांनो, आपण आता आलेलो आहोत डबे न्यायला मस्तपैकी छानपैकी. तर वातावरण तर एकदम भारी झालेलं आहे, बघू शकता तुम्ही, हिरवगार सगळीकडे झालेलं आहे. तर आता डबे गोळा करायला आलो होतो आपण, कारण आज सुट्टी असते मेसला, त्यामुळे म्हटलं डबे गोळा करावं. मेसला सुट्टी असते, डबे गोळा करावं, त्यानंतर नियोजन करावं.
तर मित्रांनो, मस्तपैकी आपण आज बटर अंडा भुर्जी बनवणार आहोत. तर आता बटर टाकलेलं आहे आपण त्याला, तुम्हाला दाखवतो. तर आपण आता बटर टाकलेलं आहे कढईमध्ये. त्यानंतर आता कांदा टाकूया. कांदा म्हणजे आता हे बटर वितळलं की कांदा टाकूया. तर मित्रांनो, आता मस्तपैकी आपण टोमॅटो टाकू. टोमॅटो लावून टाकून झाले, आता नंतर कोथिंबीर. तर टोमॅटो मस्तपैकी भाजून घेऊया छानपैकी, लालसर होतोपर्यंत. ऑलरेडी लाल आहे, तर कांदा पण आता झालेला आहे. तर मित्रांनो, आता अंडी टाकलेली आहेत मस्तपैकी. आता अंडी पूर्ण फेटून बारीक करून घेऊ.
तर मित्रांनो आता चटणी मीठ टाकून झालेलं आहे. तर आपण आता मिक्स करून घेऊया सर्व आणि थोडंसं तेल टाकू म्हणजे कसं एकदम बेस्ट होऊन जाईल. तर मित्रांनो आता चटणी मीठ टाकून झालेलं आहे. तर आपण आता मिक्स करून घेऊया सर्व आणि थोडंसं तेल टाकू म्हणजे कसं एकदम बेस्ट होऊन जाईल. तर मित्रांनो हळद टाकलेली आहे आपण. तर मित्रांनो फायनली आपली अंडा भुर्जी झालेली आहे. तर कोथिंबीर टाकली, कोथिंबीर गार्निशिंगसाठी टाकलेली आहे. तर आता आपण मस्त एक ताटात घेऊया. एकदम छानपैकी झालेली आहे आपली भुर्जी. तर घेऊया आता खायला. तुम्ही चपातीसोबत खाऊ शकताय, भाकरीसोबत, पण आम्ही आता भाकरीसोबत खाणार आहे. आपली भाकरी झालेली आहे बाजरीची. तर मित्रांनो हे बघा आपली मस्तपैकी अंडा भुर्जी झालेली आहे. तर बालगुडे बेस्ट स्पेशल कॉम्बिनेशन भाकरी, लिंबू, कांदा, कोशिंबीर. तर मित्रांनो आता मस्तपैकी या जेवायला अंडा भुर्जी खायला. तर आज मस्तपैकी बटर बटर अंडा भुर्जी बनवली. कशी बटर अंडा भुर्जी, हा हा काय एकदम खमंग सुटला आहे. ती साक्षीची तिखट नाही, कमी, तुझ्यासाठी तिखट कमी टाकली.
तिखटच नाही. आज खरं काहीच नाही तिखट बघ.
तर मस्तपैकी तिखट कमी झालेली पण एकदम क्वालिटी वाईज झालेली आहे. तर आता खाऊया. तर आता हो तीनच डब्याची. तर मित्रांनो आता आज आपण चिकन आणलेलं आहे. तर आज आहे मेसला आपले चिकन प्लस पनीर आहे, सांबर, चपाती. तर आता आपण डबे लावून घेऊया पहिले प्रथम, त्यानंतर मग बाकीचा कार्यक्रम. तर साक्षी आता वाचून करणार आहे. तर आता डबे लावू. तर आजचा रविवार असाच मोकळा गेला. तर हे डबे लावायचेत आपल्याला, एकावर एक थर लावलेत, बिल्डिंग उभा केलेले आहेत. तर आता लावून घेऊया. तर मित्रांनो आपण आता डबे भरून झालेले आहेत. तर आपल्याला आता डबे द्यायला जायचं आहे. तर आता मस्त एक डबे द्यायला जाऊया.
तर मित्रांनो आपण आता चाललोय आपल्या क्लासवरती डबे द्यायला. तर दोन डबे आहेत आपल्या क्लासवरती तिथे, तर आपण आता चाललोय तिथं. तर जाऊया रे. तर खड्डे लय रस्ते झालेत पावसाने, आणि त्यात आपले सरकार असं आहे ना, एकदम भंगारबोड्याचे सरकार आहे, काही पण फरक पडत नाही. तर मित्रांनो आपण आता चाललोय आपल्या क्लासवरती डबे द्यायला. तर दोन डबे आहेत आपल्या क्लासवरती तिथे, तर आपण आता चाललोय तिथं.
तर जाऊया रे. तर खड्डे लय रस्ते झाले पावसाने. आता ते आपले सरकार असं आहे ना, एकदम भंगार पडायचे सरकार आहे, काही म्हणा फरक पडत नाही. तर मित्रांनो आपण आता डबे साईडला आलेलो आहे, डबे द्यायला. अ, अरे कसला मोठा खड्डा आहे, ओ my God, खतरनाक. तर अंधार आहे, अंधाराच्या रातेला काळोख्याच्या रातेला कोणी सुट्टी द्यायचं नाही. तर मित्रांनो आपल्याकडे चॅनल प्रमोशन आहे, परत स्टोरी प्रमोशन.
तर मित्रांनो आता आपले डबे देऊन झालेले आहेत सर्व. आजचा रविवारचा दिवस मस्तपैकी छान गेला, कारण घरातच झोपून काढला, कुठं बाहेर जाता आलं नाही. तर आपल्याला फिरायला जायचा प्रोग्राम बनवायचा, पण आजचा काही जाता आलं नाही. तर आता नेक्स्ट पुढच्या रविवारी बघूया काय होतंय का. तर आपले पूर्ण मराठीमध्ये ब्लॉग असतात भावांनो मैत्रिणींनो, कारण पूर्णपणे आपण आपली मराठी भाषा आहे, त्यामुळे एकदम रांगडी, एकदम खतरनाक, एकदम समजून घ्या तुम्ही, एकदम फुल मराठीमध्ये ब्लॉग येतील, एकदम फुल. फक्त तुम्ही बघत राहा असेच मराठी मराठी माणसाचे ब्लॉग्स. आणि आजचे ब्लॉग आवडले असेल, चॅनलवरती नवीन असेल तर भावना चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा असेच नवीन नवीन ब्लॉग पाहण्यासाठी. तर भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आता आपण आहे म्हणजे अजून थोडंसं राहिले, आता घरी जायचं जेवायचं आहे, पण जर काय असेल तर ते ॲड करतो त्यात, नाही तर एवढंच. आजचा ब्लॉग आवडल्यास लाईक करा, चॅनल परत एकदा सबस्क्राईब करा ना, कमेंट करा. तर आत्ता सध्या आपल्या चॅनलवरती एक नवीन गिव अवे गिव अवे चालू करायचा आहे मित्रांनो. तर बघूया काय कसला गिव अवे सांगतो तुम्हाला. चला.